कधी तुम्हाला असं जाणवलंय का की काही महिन्यांपासून आपल्या केसांची लांबी जिथे होती तिथंच अडकून राहिलीये, जाडी कमी झालीये, केस पातळ झालेत आणि काहींचे तर अगदी झाडूसारखे आणि विरळ देखील दिसायला लागलेत. जर हे सगळं काही तुमच्यासोबत देखील होत असेल ना, तर आजचा आपला हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. कारण ही रेमेडी फक्त घरगुतीच नाही तर scientifically proven, tried and tested आहे. आणि हो, मी स्वतः देखील अनेक महिन्यांपासून ही रेमेडी वापरतीये आणि ज्यावेळी माझे केस खूप जास्त पातळ होते तेव्हापासून ते आत्तापर्यंत झालेले बदल बघून मी स्वतःच खूप जास्त आश्चर्यचकित आहे. बघा, या उपायामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा वापरणार आहोत एक साधी आणि सहज मिळणारी पण अत्यंत प्रभावी अशी गोष्ट, ती म्हणजे methidana. फक्त methidana वापरून तुम्ही देखील तुमचे केस नैसर्गिकरित्या मजबूत, लांब आणि घनदाट करू शकता. आणि बनवण्याची जी काही प्रक्रिया आहे ना ती देखील अतिशय सोपी आहे. आपल्याला सुरुवातीला साधारणतः दोन चमचे एवढा methidana घ्यायचा आहे. आता मेथीदाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या केसानुसार कमी जास्त देखील करू शकता. त्यानंतर आपल्याला या हे जे मेथीदाणे आहेत ते पाच ते दहा मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहेत. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही भिजण्यासाठी याच्यामध्ये पाणी घालाल ना, ते पाणी बोरवेलचं किंवा मग खारट पाणी अजिबात नसावं, कारण ते केसांसाठी अजिबात चांगलं नसतं. शक्यतो तुम्ही फिल्टरच्या पाण्याचा उपयोग करण्याचा प्रयत्न करा. आणि हो, methidana पूर्णपणे पाण्यात बुडेल एवढं पाणी तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करा. आणि आता ह्या methidana आपल्याला पाच ते दहा मिनिटांसाठी असंच भिजत ठेवायचं आहे. बघा, यामुळे काय होईल, मेथीमध्ये असलेले पौष्टिक घटक आपल्या केसवाढीसाठी हेल्प करतील आणि तुम्हाला खूप छान असे रिझल्ट भेटतील. दहा मिनिटांनी मेथी आणि तेच भिजवलेलं पाणी आपल्याला अगदी लो फ्लेमवरती उकळवायला ठेवायचं आहे. लक्षात ठेवायचं, फ्लेम अगदी छोटी ठेवायची, जेणेकरून काय होईल, आपलं मो-, मेथीदाण्यामधील जे काही पोषण आहे ना ते व्यवस्थित असं पाण्यामध्ये उतरून येईल. आणि जेव्हा आपलं पाणी हे उकळायला लागेल ना तेव्हा आपल्या मिश्रणाचा रंग बदलायला लागेल. आणि ज्या क्षणी आपलं मिश्रण डार्क पिवळसर रंगाचं होईल ना तेव्हा समजून जा की तुमचं सिरम इथं तयार झालंय. आणि या सिरममध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पातळ आणि झाडूसारखे झालेले केस देखील लांब आणि घनदाट होतात. जर तुम्हाला कोंड्याची समस्या असेल तर हा उपाय खूप जास्त परिणामकारक आहे, कारण मेथीदाण्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, ज्यामुळे तुमचा कोंडा कमी करण्यासाठी खूप जास्त मदत होते. आता बघा, आपलं सिरम इथं रेडी झालेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे सिरम आहे ना ते एखाद्या गाळणीच्या साह्याने किंवा मग एखाद्या कापडाच्या साह्याने गाळून घ्यायचं, जेणेकरून काय होईल हे आपल्याला केसांवरती सहज अप्लाय देखील करता येईल. आता बघा, इथं माझं सिरम रेडी झालेलं आहे. त्यानंतर या सिरममध्ये आपल्याला आणखी एक घटक ॲड करायचा आहे, ते म्हणजे ॲलोवेरा जेल. जर तुमच्याकडे ताजं आणि फ्रेश असं ॲलोवेरा जेल असेल ना तर ते देखील तुम्ही इथं घालू शकता. माझ्याकडे इथं बाजारातून आणलेलं होतं, तेच मी याच्यामध्ये मिक्स केले. पण लक्षात ठेवा, ॲलोवेरा जेल घातल्याच्या नंतर तुमचे केस आणखी जास्त मुलायम आणि मजबूत होतील.
बघा, हे सिरम जेव्हा गरम असतं ना तेव्हाच त्याच्यामध्ये aloe vera gel mix mix करायचं, जेणेकरून ते इझिली मिक्स होऊन जाईल. आणि आता हे जे मिश्रण तयार झालंय ना ते पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं. आणि थंड झाल्याच्या नंतर जर तुमच्याकडे एखादी स्प्रे बॉटल असेल ना तर त्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवा, जेणेकरून काय होतं स्प्रे बॉटलने तुमच्याच केसांवरती हे अप्लाय करायला खूप जास्त सोपं जातं. बघा मित्रांनो, आता जे शिल्लक राहिलेलं सिरम आहे ते देखील आपल्याला वेस्ट अजिबात करायचं नाही. काय करा, तुम्ही ज्या कोणत्या शॅम्पूने हेअर वॉश करताना तो शॅम्पू आपल्याला आपल्या सिरममध्ये मिक्स करायचा, व्यवस्थित असं सिरम मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हे जे आपला शॅम्पू तयार झालाय ना याने हेअर वॉश करायचा. बघा मित्रांनो, हे फक्त तुम्ही करून बघा, इतके अप्रतिम असे रिझल्ट तुम्हाला भेटतील ना की तुम्ही देखील माझ्यासारखंच आश्चर्यचकित व्हाल. आता सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा एकच प्रश्न येतो की हे जे सिरम आहे आणि आपलं जे टोनर आहे, शॅम्पू आहे, तो कसा लावायचा आणि कधी लावायचा. तर चला तर मग आता आपण बनवलंय तर हा कसा वापरायचा, किती वेळ वापरायचा आणि कधी लावायचा हे देखील पाहूयात. बघा, ज्या दिवशी तुम्हाला तुमचे केस धुवायचे आहेत त्या दिवशी अर्धा तास अगोदर केसांमधील गुंता व्यवस्थित असा काढून घ्यायचा. त्यानंतर केसांचे पार्टिशन करायचे आणि तुमचं जे काही टोनर आहे ना ते केसांवरती अप्लाय करून घ्यायचं, स्कॅल्पवरती अप्लाय करायचं आणि त्यानंतर तुमची जी काही केसांची लेंथ आहे ना त्याच्यावरती देखील स्प्रे करून घ्या. आणि स्प्रे करून झाल्याच्या नंतर लक्षात ठेवायचं, पाच ते दहा मिनिटं हलक्या हाताने पूर्ण केसांमध्ये मालिश करून घ्यायची, जेणेकरून मेथीचं सगळं पोषण तुमच्या केसांना भेटेल. आणि त्यानंतर आपण जो काही नैसर्गिक शॅम्पू बनवलाय त्याने हेअर वॉश करा. बघा, तुम्हाला फक्त दोन ते तीन आठवड्यात तुमच्या केसांमध्ये अप्रतिम असे बदल जाणवायला लागतील आणि तुम्ही मला कमेंटमध्ये येऊन नक्कीच thank you म्हणाल. चला तर मग आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन आणि नैसर्गिक रेमेडीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.